हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
I P O. I P O म्हणजे एखाद्या कंपनीच्या स्टॉक पहिल्यांदा सार्वजनिक शेअर बाजारात देण्याची कृती. एखादी अनलिस्टेड कंपनी म्हणजे स्टॉक एक्सचेंजमध्ये लिस्टेड नसलेली कंपनी जेव्हा पहिल्यांदा सिक्युरिटीज किंवा शेअरचा विक्रीतून लोकांना निधी उभारण्याचा निर्णय घेते, तेव्हा प्रारंभिक सार्वजनिक ऑफरची म्हणजे I P O घोषणा करते. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर I P O म्हणजे प्राथमिक बाजारात जनतेला सिक्युरिटीजची विक्री करणे होय. एक प्राथमिक बाजारपेठेत प्रथमच जारी केल्या जाणार या नवीन सिक्युरिटीजशी संबंधित आहे. शेअर बाजारात लिस्टिंग केल्यानंतर कंपनी पब्लिकली ट्रेडिंग कंपनी बनते आणि खुल्या बाजारात फर्मच्या शेअर्सचा मुक्तपणे व्यापार करता येतो. जी कंपनी लोकांना शेअर्स जारी करते तिला जारीकर्ता म्हणून संबोधले जाते. I P Oचे दोन सामान्य प्रकार आहे, फिक्स प्राइस ऑफरिंग आणि book building offer. Fix price I P Ola काही कंपन्यांनी त्याच्या शेअर्सच्या प्रारंभिक विक्रीसाठी सेट केलेले इश्यू किंमत म्हणून संदर्भित केले जाऊ शकते. बुक बिल्डिंगच्या बाबतीत I P O सुरू करणारी कंपनी गुंतवणूकदारांना स्टॉकवर ट्वेंटी पर्सेंट किंमत बँड ऑफर करते. अंतिम किंमत ठरवण्यापूर्वी इच्छुक गुंतवणूकदार शेअर्सवर बोली लावतात.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.